राजकारण हा आज खूप मोठा धंदा बनलेला आहे. हे लोक गावामध्ये येतात, मतांसाठी लोकांना दारू पाजतात, पैसा वाटतात, मग एक एक योजना सुरू करतात. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका मामा समोर येईल, लाडकी मावशी येईल, लाडकी आत्या येईल. म्हणजे आधी धर्माच्या नावाने, नंतर या जातीच्या नावाने, नंतर ह्या नात्याच्या नावाने मग अशा योजना येतील. ते वेगवेगळ्या नावाने आपले मत घेतील, फसवणूक करतील. तर मित्रांनो, मला सांगा, हे परिवर्तन आहे का? काय आपण राज्यघटनेप्रमाणे चालतो का? तर हा सारासार विचार केला पाहिजे. मग अशा उमेदवाराला काय करायचं? हाकलून लावायचं की नाही? लावायचं ना? आणि त्यांना म्हणायचं, लक्षात घे हा आहे इंदाळा. त्याला म्हणायचं, लक्षात घे हा आहे इंदाळा, पैसा दारू वाढशील तर होईल तुझा खेदाडा. कारण आम्हाला दिली रमाई भीमाने लोकशाहीची खरी शाळा, लोकशाहीची खरी शाळा. मित्रांनो, खरोखर शिक्षण तुम्ही घेतलं तर तुम्ही सत्यासाठी गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.